त्या सर्व पत्रकार भगिनी आणि बंधूंचं मी आदरपूर्वक स्वागत करतो. या वर्षीच्या राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दहा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता गणेश कला क्रीडा या ठिकाणी आपल्या राज्याचे, देशाचे केंद्रीय मंत्री, पुणे शहराचे खासदार आदरणीय मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते आपण आयोजित केलेला आहे. या स्पर्धेमध्ये एकशे पंचेचाळीस मंडळांनी आपल्या सहभाग घेतला. विजेते मंडळ एकशे तीन आहे. बक्षिसाची रक्कम एकूण बारा लाख पासष्ट हजार रुपये आहे. आणि ह्या जो सगळा आपला अनुक्रमांक आहे, ज्या कोणाला बक्षिसं मिळाली त्याचा संपूर्ण निकाल आम्ही आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण यांच्या वतीने आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवला आहे. यापुढील सर्व माहिती आमच्या ट्रस्टचे कोषाध्यक्ष हे आपल्याला देतील.
आता सांगितल्याप्रमाणे आपण ही जी स्पर्धा आयोजित केलेली ही सत्याऐंशी सालापासून आयोजित केलेली आहे आणि दोन हजार तेवीसचा निकाल आपल्यासमोर ठेवलेला आहे. एकूण सहभागी मंडळ एकशे पंच्याऐंशी आहेत. एकूण बक्षिसं मिळालेली मंडळ एकशे तीन आहेत आणि रक्कम बारा लाख पासष्ट हजार आहे. याच्यामध्ये आपण पुण्याचे पाच भाग करतो, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि मध्य पुणे. आणि ह्या प्रत्येक भागामध्ये तीन तीन बक्षिसं आणि एकूणात पाच बक्षिसं असं याचं स्वरूप आहे. याच्यामध्ये जे आपले मान्यवर परीक्षक आहेत, ज्यांनी परीक्षण केलं, त्याच्यामध्ये सर्वश्री डॉक्टर अल देशमुख सर, श्री विजय चव्हाण, मधुकर जिनगरे, सुरेश वनगंटीवार, सतीश मराठे, किशोर सरपोतदार, चंद्रकांत निनाळे, बापू पोद्दार, अविनाश कुलकर्णी, दिगंबर गायकवाड, संदीप शिंदे, विनायक भगत आणि पराग ठाकूर यांचं मार्गदर्शन या कामामध्ये सर्वांना लाभत असतं. याच्यामध्ये पुणे शहरामध्ये जो प्रथम क्रमांक एकूणात ज्या मंडळाचं नाव आहे श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प, रक्कम रुपये एक्कावन्न हजार. यावर्षी सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या मंडळाचं सामाजिक काम देखील अतिशय प्रभावी आहे. कॅम्प भागातलं हे मंडळ आहे. सर्व धर्म समभाव ही जाणीव ठेवून वर्षभरातील सर्व जाती धर्माचे सण ते सार्वजनिकरित्या साजरे करतात. तसेच विविध कुलागुणा कलागुणांसाठी प्रशिक्षण कार्यशाळा, गडचिरोली येथील आदिवासी पाड्यात औषध पुरवठा, शैक्षणिक व नैसर्गिक आपत्तीमध्ये जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप, पुरंदर रायगड किल्ल्यांची स्वच्छता, पाणी वाचवण्याची वाचवण्यासाठी पथनाट्य असे अनेक शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम ते सादर करत असतात. त्या दृष्टिकोनातनं एकूणात प्रथम क्रमांक या मंडळाने मिळवला आहे. द्वितीय क्रमांक ज्यांनी मिळवला आहे ते शिवाजी मित्र मंडळ भवानीपेठ यांचं बक्षीस आहे पंचेचाळीस हजार रुपये आणि त्यांच्या त्यांचं देखील सामाजिक काम अतिशय उल्लेखनीय आहे.
दुसरं जे तिसरं जे मंडळ आहे काळ भैरवनाथ तरुण मंडळ नानापेठ, रक्कम रुपये चाळीस हजार. ही मंडळ सातत्याने पहिल्या पाच मंडळांमध्ये येतात असं आपल्याला दिसतंय. त्यानंतर चौथं जे बक्षीस आहे ते पस्तीस हजार रुपयाचं आहे, संयुक्त प्रसाद मित्रमंडळ. या मंडळाला देखील सातत्याने आपल्या पहिल्या पाचामध्ये ते बक्षीस मिळवत आहेत. पाचवा क्रमांक जे आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळ, रक्कम रुपये तीस हजार. ही एकूणात पाच पहिली आलेली मंडळं आहेत आणि त्यांची बक्षिसाची रक्कम देखील मी आपल्याला सांगितली. या पहिल्या पाचामध्ये जी मंडळं येतात आणि सातत्याने पहिल्या पाच क्रमांकात मिळतं, ज्यांना क्रमांक मिळतो त्यांना आपण जय गणेश भूषण हा पुरस्कार एक लाख रुपयाचा देतो आणि सन्मानाने या योजनेतनं आपण त्यांना बाहेर करतो आणि प्रत्येक वर्षी बक्षीस समारंभाला त्यांना आपण सन्मानपूर्वक बोलून रक्कम रुपये पाच हजाराचं एक त्यांना सन्मान म्हणून, कृतज्ञता म्हणून त्यांना बक्षीस देत असतो. याच्यामध्ये अगोदर ज्यांनी मिळवलेली एक जय गणेश भूषण पुरस्कार ते अरण्येश्वर मित्र मंडळ, सेवा मित्र मंडळ, साईनाथ मंडळ ट्रस्ट, हिंद तरुण मंडळ, आदर्श मंडळ आणि मागच्या वर्षी साखळी पीर रा तालीम राष्ट्रीय मारुती मंडळ ट्रस्ट. सदाशिव सहकारी गृहरचना संस्था मर्यादित कोथरूड यांना दहा हजार रुपयाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकाची सोसायटी सरिता विहार गृहरचना संस्था मर्यादित सिंहगड रस्त्याची ही सोसायटी आहे, त्यांना सात हजार रुपयाचं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे आपल्याला दिसतोय. उत्तेजनार्थ देखील दोन सोसायट्यांना आपण बक्षीस दिलेलं आहे. वर्धमान सोसायटी ही त्यानंतर रक्कम रुपये तीन हजार वर्धमान सोसायटी आणि राम सहकारी गृहरचना ज्येष्ठ पत्रकार गोपाळराव पटवर्धनांनी त्यावेळेला दिली. एक गणेशोत्सवाला अतिशय विधायक आणि रचनात्मक वळण लाभावं त्या दृष्टिकोनातनं मंडळ वर्षभर काय काम करतं हा मुख्य निकष ठेवून आपण गणेशोत्सवामध्ये स्पर्धा घेत असतो. देखावा हा विषय आहे ते, परंतु वर्षभर मंडळ सामाजिक काय काम करतं, समाजभान काय राखतं, कारण गणेशोत्सव हे प्रबोधनाचं व्यासपीठ आहे. त्या दृष्टिकोनातनं समाज प्रबोधनासाठी किंवा समाजासाठी ते काय कार्य करतं ह्या निकषांवर ही स्पर्धा आपण दरवर्षी घेत असतो. आणि यावर्षी आपल्या समोर मांडलेला आहे एकशे पंच्याऐंशी मंडळांनी सहभाग घेतलेला आहे. पुण्याच्या वेगवेगळ्या भागांमधनं हा सहभाग आलेला आहे आणि वर्षभर कार्यरत होणारी मंडळांची संख्या ही प्रतिवर्षी वाढताना आपल्याला दिसतीये आणि बक्षिसांची रक्कम देखील एकशे तीन मंडळांनी आपण बक्षिसं मिळवलेली आहेत. आणि आता हेमंत भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे दहा तारखेला गणेश कला क्रीडा येथे हा बक्षीस समारंभ केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते होणार आहे आणि पुण्याचे पोलीस आयुक्त हे देखील त्या समारंभास उपस्थित राहणार आहेत. बाकी इतर मान्यवरांमध्ये माजी महापौर अंकुशजी काकडे, अण्णा थोरात अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष आणि श्रीकांत शेटे कसबा गणपतीचे अध्यक्ष हे देखील उपस्थित राहणार आहेत.
जे मंडळ सातत्याने उपक्रम करतं त्यांचा अहवाल तयार असतो आणि साधारण सजावट आपण जर बघितलं तर एका नजरेतच आपल्या लक्षात येतं की त्याचं सौंदर्य, त्याच्या मागची व्याप्ती हे आणि अनेक वर्ष काम करणारे जे परीक्षक आहेत त्यांना तो जो कालावधी आहे तो खूप होतो आणि त्याकरता आपण आधी त्यांना कळवलेलं असतं. आणि साधारण आता जर आपण बघितलं तर त्यांची मंडळांची असणारी संख्या नंतरच्या कालावधीमध्ये साधारण पहिल्या दोन तीन चार दिवसात आपल्याला कळता येत नाही, शेवटच्या पाच सहा दिवसामध्येच आपल्याला तो आणि तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये आपल्याला त्या सगळ्या मंडळांना कव्हर करावं लागतं. त्यामुळं त्या परीक्षकांची सुद्धा थोडीशी घाई गडबड गडबड होती, परंतु तेवढ्या वेळात ते त्याला समाधानकारक निकाल देतात. वर्षभर केलेल्या कामाचा अहवाल त्या मा माध्यमातून आधी ठेवलेला असतो आणि पौराणिक असतील, सजावटीचे कलात्मक असतील, या सगळ्या देखाव्याची जी काय व्याप्ती असते ती एक दहा मिनटं बघितल्यानंतर अनेक वर्ष काम करणारे हे जे परीक्षक आहेत त्यांना तेवढा वेळ हा सफिशियंट पडतो.